घोडगंगा किसान क्रांती पायी यात्रेच्या निमित्तानं गेली अकरा दिवस ही यात्रा चालू आहे आणि त्याचा आज सांगता सभा या ठिकाणी होत आहे. सगळ्यांना थोडी मरगळ आलेली आहे. मी एक दोन घोषणा देतो, मी जास्त काय बोलणार बी नाही. छत्रपती शिवाजी महाराज की, सगळ्यांनी हात वर करा. छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. घोडगंगा किसान क्रांतीची आज ही सांगता सभा या ठिकाणी होत आहे. गेले अकरा दिवस तालुक्यातील ही सगळी प्रमुख मंडळी या यात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. गेल्या बारा वर्षापूर्वी या तालुक्याचे लोकनेते कैलासवासी बाबुरावजी पाचरणे साहेब यांनी कारखाना बंद होईल आणि कारखाना बंद होते म्हणून दादा पाटील फराटे आणि यांनी पदयात्रा काढली. ती कारखाना हा माणसाच्या हातून बंद होईल ही भावना त्या ठिकाणी तालुक्यातील लोकांना समजून सांगितली. आणि आज बारा वर्षांनी पुन्हा त्याच दादा पाटलांना बाबुरावजी पाचरणे हयात नसल्यामुळं दादा पाटील फराट्यांना ह्या यात्रेचं नियोजन करावं लागलं आणि त्यांना यामध्ये प्रचंड मोठी साथ दिली ती कैलासवासी बाबुरावजी पाचरणे यांच्या वंशानी, ती म्हणजे राहुल दादा पाचरणे. ती कशासाठी? की कारखाना चालू करण्यासाठी. म्हणजे बंद पाडणार आणि चालू करणार ह्या दोन्ही गोष्टी ज्याच्याकडून घडणार आहे ते अशोकराव पवार यांनी या कारखान्याचं वाटोळं केलं आणि त्याच्यासाठी ही सगळी जनता भरा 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 या तालुक्यात हिंडती. या रवी बापू, तुम्ही सगळ्यांची नावं घेतली, पण राजेंद्र गदादे हे आपल्या बरोबर आहेत, आबासाहेब सरोदे या ठिकाणी उपस्थित आहे आणि ज्यांनी प्रामुख्यानं काही कारखान्याचं त्याला घेणं देणं नाही काय नाही, त्याची इंडस्ट्री खूप चांगली चालली आहे, त्याची पोरं घेऊन आमचा सचिन सगळा गेली अकरा दिवस तुमच्या सगळ्यांच्या आपल्या सगळ्यांच्या बरोबर हिंडतोय. आणि आमची तालुक्यातले तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आप्पासाहेब धुमाळ आणि पैलवान पोरं सगळी अकरा दिवस या ठिकाणी अकरा दिवस या ठिकाणी हिंडतात. काही नाही, फक्त यांचा एकच हेतू आहे की बाबुराव पाचरणेंचा विचार या तालुक्यात चालतो, तो विचार शेवटपर्यंत घेऊन जायचं, एवढीच भावना आमच्या पैलवान मंडळींची आहे. आणि म्हणून तो विचार दादा पाटील फराटे घेऊन चाललात, म्हणून ही सगळी मंडळी या तालुक्यामध्ये या विचाराच्या विचाराने झपटलेली आहेत, म्हणून या ठिकाणी हिंडतायत. दादा पाटील, तुम्ही मताला पैसे कधी देणार नाही, तुमच्या खिशात ते नाही बी, कारण तुम्ही चेअरमनच झाले नाही.
ज्याला चेअरमन केलं त्याच्या खिशात ते आहे, त्यांनी लोकांना वाटलं आणि पंचवीस वर्ष कारखाना लुटला. तुमची एकच भावना होती, मला काय मिळालं नाही तरी चालेल, पण माझ्या या तालुक्यातल्या शेतकऱ्याला तीन हजार रुपये टनाला भाव देतो, ही भावना घेऊन तुम्ही कालच्या इलेक्शनला समोर गेले. पण थोड्याफार फरकानं सत्तेचाळीस टक्के मतं आपल्याही पॅनलला झाली, समोरच्यांना त्रेपन्न टक्के झाली, चार पाचशे मताचा फरक पडला, जास्त काय पडला नाही. पण हा विचार, बिगर पैशाचा विचार तुमच्या पाठीमागे उभा राहिला, हे सगळ्यात मोठं त्या ठिकाणचं तुमचं यश आहे. या कारखान्यातून प्रचंड पैसा अशोक पवारांनी त्या ठिकाणी मिळवला. या तालुक्यामध्ये अनेक दिवस सत्ता त्यांच्या घरामध्ये राहिली. सगळ्या सत्ता या ठिकाणी रवी बापूंनी सांगितल्या परा अगदी ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषद, कारखाना, खरेदी विक्री, मार्केट कमिटी हे सगळं त्यांना मिळालं. याच्यातून प्रचंड मोठी संपत्ती त्यांना मिळाली. पण ही संपत्ती जर चुकीच्या मार्गाने आली ना तर संतती खराब झाल्याशिवाय राहणार नाही. कारण चुकीची संपत्ती संतती खराबच त्या ठिकाणी करणार. आणि ते आपण सगळे पाहतोय शांताराम बापू, सगळीजण आपण पाहतोय काय काय परिस्थिती आज या तालुक्यात निर्माण झालेली आहे. आणि एकदा एखाद्या माणसाच्या डोक्यामध्ये चुकीची भावना निर्माण झाली ना, गेली पंचवीस तीस वर्ष यांच्या डोक्यात एकच असतंय की दादा पाटलाचा काटा कसा काढायचा, प्रदीप दादांना तिकडे लोणीकंद गटामध्ये कुणाला आडवं पाठवायचं, राहुल दादाला थांबवायसाठी काय करायचं. या भावना ज्यांच्या मनात असतात ना ते आयुष्यभर सुधारणार नाही, ती त्यांची त्याच पद्धतीने जाणार. कारण कारखाना आणि इतर संस्थेचं ज्यावेळेस वाटोळं केलं त्यावेळेस एक पवित्र क्षेत्र आहे ते शिक्षण क्षेत्र, त्या शिक्षण क्षेत्रात सुद्धा यांनी वाटोळं करायला पाठीमागं पाहिलं नाही. कारण वाबळेवाडीसारखी शाळा या देशामध्ये या तालुक्याचं नाव, गावाचं नाव वाबळेवाडीने मोठं केलं, त्या वाबळेवाडीची शाळेचं सुद्धा वा वाटोळं करण्याचं पाप जर कोणी केलं असेल तर या अशोक पवारांनी त्या ठिकाणी केलं. आणि ज्यांना त्या ठिकाणी वापरलं, ज्यांना घेऊन दादा पाटील त्यांनी ह्या घटना केल्या त्याला सुद्धा त्यांनी सोडला नाही. त्यांच्या जवळ जी जी जातात ना त्यांचं वाटोळं तेच करतात. त्या बाळासाहेब वाबळे म्हणून एका माणसाला त्या वाबळेवाडीमध्ये वापरलं. त्या वाबळेवाडीच्या व्यंकटेश कृपा कारखाना, त्याच्या समोर या बाळासाहेब वाबळेंची बारा एकर जमीन आहे. त्याला वाटलं बरं आहे मी आमदाराच्या अतिशय जवळचं आहे, आता मग काय काय करून काय काय नाही करू, कुणाच्या अंगात त्या आमदाराचा हात खांद्यावर असला. बाबूरावांनी अनेकांच्या खांद्यावर हात ठेवलं पण अंगात नाही येऊन दिलं, लय अंगात आलं की बाजूला बी केलं.
म्हणजे तो विचार वेगळा होता. तर या बादरांनी याला वाटलं आपल्या अंगावर आमदाराचा हात आहे म्हणून हा त्याचं लेख तिथं गुणगान गायचा, लय उधळायचा. पण स्वतःच्या घरात आग लागली ना की मगच माणसाला कळतंय. त्याची दोन एकर जमीन पुनर्वसनला गेली, यांनी त्याला कागदपत्र दिली की माझी एवढी वाचून दे, तर यांनी त्याला म्हणला तू नक्की काम करतो, पण यांनी त्याचा प्रस्ताव भरला आणि ती दोन एकर जमीन त्याची रोडच्या कडेची फ्रंटची मिळवली. त्याला आज जायला सुद्धा आता रस्ता नाही राहिला, पण त्याचा ताबा घ्यायला कालच्या तेवीस तारखेला आली होती. तुम्ही मदत केली, धन्यवाद साहेब. जयेश दादा ही सगळे म्हणजे खरंच प्रदीप दादानी मदत केली, केली मदत. कारण अरे शरण आल्याला कोणी मरण देत नाही, सगळ्यांना माहिती आहे हा याचा कार्यकर्ता आहे. पण प्रदीप दादा असतील, हे सगळ्या मंडळी, जयेश दादा आहे, त्याच्यात प्रमुख भूमिका होती त्याची. आबासाहेब तुम्ही बी होते, आबा मांढरे बी आमचा होता, आबा मांढरेंनी त्यात राहुल दादा कुलांची मदत झाली सगळे. पण अरे चुकीच्या माणसाला च्या बरोबर जरी तुम्ही असला तर ही माणसं समाजामध्ये तुम्ही अडचणीत आला तर तुमच्या मदतीला धावून येणारी ही माणसं आहे. ह्या सगळ्या गोष्टी त्या बाळासाहेब बाबळ्यांना एवढ्या अडचणीतून गेला पण त्याला मदत झाली, मनाला समाधान झालं. त्यांनी काल बाबळवाडीच्या सभेमध्ये पदयात्रेमध्ये दादा पाटलांना त्या ठिकाणी सांगितलं की मी गरीब आहे, पण याच्यासाठी थोडेफार का होईना पैसे मी खर्च करीन उद्याच्यासाठी. अरे ही माणसं ज्यावेळेस पेटून उठतात त्याच वेळेस कळकळतात. आता ही सगळी सांगत होते आम्ही त्यांच्याबरोबर होतो, आम्ही असं केलं. अरे बाबा ना आम्ही वैतागून गेलो रे याचा याला नीट करायसाठी. आज तुमचे सगळ्यांचे डोळे उघडले, पण आम्ही आमचं काय झालं शशीभाऊ, वीस वर्ष त्याच्या विरोधातच ना आम्ही सगळी मंडळी. पण काही हरकत नाही, कधीतरी ह्या गोष्टीची वेळ येते ती मुळासहित उकडून टाकण्यासाठी. या कारखान्याचं तर नुकसान केलंच केलं. सुधीर भाऊ व्यंकटेशचे बी सभासद त्या ठिकाणी शेअरधारक आहेत, त्यांचे मागल्या साखरेच्या टायमाला सह्या घेत होता इंग्लिश पेपरवरती, त्यांचेही पैसे आहेत ना तिथं त्या लोकांचे अनेकांचे तिथं त्या सभासदांचे त्यांनी शेअर्स फाडले, त्यांच्या इंग्लिश पेपरवर सह्या घेतल्या. पण त्यांच्यामध्ये शेतकरी संघटनेच्या ध्यानात आलं की अशा अशा पद्धतीने चाललंय, लगेच कागद गुंडाळून ठेवली. म्हणजे ही मंडळी वेळ आल्यानंतर कुणालाही त्या ठिकाणी सोडणार नाही. आणि हा माणूस तर असा आहे ना शशीभाऊ, दादा पाटील, आपण सगळे एका चक्रातून गेलोय. दादा पाटलांच्या गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केला, शशीभाऊ तुमच्यावर केला, त्या सोसायटी हो, आम्ही वैयक्तिक आमचे प्रपंच हो, आम्हाला तर माया तो खंडणीने अपहरणाचे गुन्हे दाखल केले, पण त्याला भेटणारी आपण माणसं नाही. कालपर्यंतही बाबुरावांच्या विचाराने त्याला विरोध केला, आज बाबुराव हयात नाही पण त्यांचा विचार या तालुक्यात आहे, तो विचार घेऊन आम्ही कायमस्वरूपी याला त्याच्या विरोधात त्या ठिकाणी काम करणार. आणि त्याला लय वाटतंय आता पहिलवान नाही, तसं नको समजू बाबा, काही समजू नको. उद्या पहिलवान या विधानसभेला आहेच.
शशीभाऊनी जे सांगितलं ना, एकच उमेदवार राहणार, कारण सगळ्यांचे कार्यकर्ते आम्हीच आहे. त्या सगळ्या उमेदवारांचे कार्यकर्ते आम्ही. महायुतीचा जो उमेदवार त्या ठिकाणी दिला जाईल ना, त्याच्या पाठीमागे आम्ही जाणार. तर ह्या सगळ्या कार्यकर्त्यांची भावना एकच आहे की ह्या तालुक्याला चांगले दिवस आणायच्यात, चुकीच्या माणसाच्या हातून तालुका नको जायला नको, पुन्हा या ठिकाणी चांगल्या विचाराचा माणूस आला पाहिजे. आणि मग हवेलीतला येऊन द्या नाही तर शिरूरचा येऊन द्या, तो बाबूरावांच्या विचाराचा माणूस आहे, त्याच्याच पाठीमागे आम्ही जाणार, एवढीच भावना या ठिकाणी व्यक्त करतो. आणि या घोडगंगा कारखान्यासाठी गेली अकरा दिवस आमच्याबरोबर सगळी मंडळी त्या ठिकाणी आली, त्यांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो. आणि हा लढा असाच यशस्वीपणे घोडगंगा चालू होतोपर्यंत थांबला जाणार नाही, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.